आरटीईची जुनी प्रवेश प्रक्रिया रद्द, पालकांना पाल्याच्या प्रवेशासाठी नव्याने अर्ज भरावा लागणार. एकतीस मे पर्यंत मुदत, प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांची माहिती. आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव प्रवेशासाठी यापूर्वी झालेली प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता नव्यानं जुन्याच पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबविण्यासंदर्भात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला निर्देश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत नव्याने अर्ज सादर करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी केले आहे. यापूर्वी ज्यांनी अर्ज भरले आहेत ते रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे सतरा मे पासून एकतीस मे पर्यंत नव्याने भरण्यात आलेल्या अर्जाचा विचार केला जाईल असंही सांगण्यात आलं. अमरावती जिल्ह्यामध्ये आरटीई प्रवेशासाठी असलेल्या एकूण शाळा दोनशे एकतीस आहेत, तर एकूण जागा तेवीसशे एकोणसत्तर आहेत. जुन्या पद्धतीने आरटीई प्रवेशाचे एकूण सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त झाले होते. मात्र ते अर्ज रद्द झाल्यामुळं आता पालकांनी नव्यानं एकतीस मे पर्यंत अर्ज भरावे असं आवाहन प्राथमिक शिक्षणाधिकारी सोनोने यांनी केलं आहे.
अ, मी शिक्षणाधिकारी प्राथमिक अ, बुद्धभूषण सोनवणे, जिल्हा परिषद अमरावती. अ, आप अ, याआधी आपल्या इथं आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत अ, एप्रिल महिन्यापासून आपण फॉर्म भरले होते सर्वांनी. अ, त्यामध्ये अ, नवीन पद्धतीनुसार फॉर्म भरण्यासंदर्भात आपल्याला वरिष्ठ स्तरावर निर्देश होते, अ, परंतु अ, उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे अ, आताचे हे पंचवीस टक्के प्रक्रियेअंतर्गत जे जे फॉर्म आहेत तर ते आपल्या सर्व पालकांना अ, जे आधी फॉर्म भरले होते तर ते पूर्ण अ, रद्द झालेले आहेत. अ, त्यामुळे मी सर्व पालकांना याद्वारे आवाहन करतो की सतरा मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या सर्वांना अ, जुन्याच पद्धतीने जशी आर टी प्रक्रिया अ, राबवत होतो त्या पद्धतीने अर्ज भरण्यासाठी सतरा ते एकतीसपर्यंत आपल्याला अ, भरता येतील. आणि सर्वांनी अ, जुने जरी अर्ज भरलेले असतील तरी ते अर्ज रद्द समजण्यात येत असल्यामुळे सर्वांनी नवीन पद्धतीने अ, म्हणजे नवीन अर्ज सर्वांनी भरण्यात यावे, याद्वारे मी असे आवाहन करतो.
किती शाळा आहेत सर सध्या आर टी
अ, आपल्या अमरावती जिल्हा जिल्ह्यामध्ये एकूण आर टी ईसाठी दोनशे एकतीस शाळा आहेत अ, आणि त्यामध्ये एकूण आर टी ई व्हॅकन्सी आहेत आपल्याकडे दोन हजार तीनशे एकोणसत्तर व्हॅकन्सीज आपल्याकडे आहेत. अ, जुन्या पद्धतीचे एकूण दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त होते, अ, परंतु ते आता अ, रद्द झाल्यामुळे सर्व पालकांनी सतरा तारखेपासून नवीन अर्ज भरावे आणि याची डेडलाईन एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal News च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.